वंदे मातरम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं eFARMWALA आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन तुमच्यासमोर येत आहे. तुम्ही जे व्हिडिओमध्ये दिसतात तुम्हाला सौरभ सर यांचा चेहरा आता महाराष्ट्राला जाणामाना झाला आहे आणि मला वाटतं कुक्कुटपालन किंवा कोंबडी फक्त सर्च केलं तरी सुद्धा यांचा चेहरा आपल्यासमोर येतो. तर अशा व्यक्तिमत्वाला आपण आज भेटायला आलोय. सर, जरा आमच्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी तुम्ही तुमची ओळख करून द्या.
दादा नमस्कार, माझं नाव सौरभ सूर्यकांत तापकीर. हे आपलं जे फार्म आहे, आता आपण जिथं उभं आहे, हा आपली मेन ब्रांच आहे. ही मेन ब्रांच आपली पुणे जिल्ह्यामध्ये मावळ तालुक्यामध्ये चांदखेड गावामध्ये आहे. आणि इथं आपली मेन ब्रांच म्हणजे इथून सगळं ट्रेनिंग होणं, पिल्लांची देवाणघेवाण होणं, मोठ्या कोंबड्यांची ने-आण होणं, ह्या सगळ्या गोष्टी या ब्रांचवरून होतात. आणि बाकीच्या अशा भरपूर ब्रांच तुम्ही बघितल्या पण असतील आणि आपण दाखवू पण त्या.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपले व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर, आता बाकी इतर गोष्टी जाणून घ्यायच्या अगोदर आमचा एक महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांचा, बऱ्याचशाच प्रेक्षकांचा प्रश्न आहे की जे दाखवत आहे सौरभ सर, इतकं मोठं कुक्कुट क्षेत्रामध्ये किंवा कुक्कुटपालनामध्ये इतकं मोठं होऊ शकत नाही, हा व्यवसायामध्ये इतके पैसे मिळू शकत नाहीत, असा आमच्या प्रेक्षकांचा आरोप आहे. त्याच्यावरती तुम्ही काय सांगाल?
दादा, ते अशक्य गोष्ट शक्य जेव्हा करून माणूस दाखवतो, त्याच्यावरती डाऊट घेणं, बाकीच्या गोष्टी होणं ते बरोबर आहे, त्यांची काही चुकी नाही आहे. पण त्याच्यावरती आता थोड्याशा टेक्निक असतात, थोडा त्याच्यामधला अभ्यास असतो आणि त्याच्याशिवाय ते हे अशक्य गोष्ट आहे.
बरोबर. बरोबर.
आता काय होतं, घरगुती 20 पिल्लं 30 पिल्लं प्रत्येक शेतकरी काढतो, पण ती पिल्लं निघाल्यानंतर तुम्ही जर महिनाभराने किंवा 15-20 दिवसांनी त्यांना जर जाऊन तुम्ही जर भेटले तर त्याच्यामध्ये एक पिल्लू पण उरलेलं नसतं आणि 4-5 जर पिल्लं उरलेले असतील ते कावळा घार येऊन घेऊन जातो.
बरोबर. हो. घेऊन जा.
त्याच्यामुळे त्यांचा सक्सेस हे कधीच होणार नाही.
बरोबर.
आणि पिल्लं पण शेतकऱ्यांच्या खुडूक कोंबड्या खाऊन पिल्लं निघत नाही, त्याचं पण एकमेव कारण आहे. आता शेतकरी शक्यतो जास्तीत जास्त 2 किंवा 3च कोंबड्या ठेवतात घरगुती.
हो.
एक उरूस आल्यानंतर उरसाला, एक आपला जावई आल्यावरती आणि एक आपला कोंबडा कोंबडीसाठी, एवढे 3च कोंबडे ठेवतात.
का? हा, बरोबर.
त्याच्यामुळे काय होतं, प्रोडक्शन फर्टाईल अंड निघत नाही, कारण त्यांची मेटिंगच होत नाही.
बरोबर.
25 कोंबड्या 30 कोंबड्या, त्याच्यामध्ये 2-3च कोंबडे, मग ते त्यांचा रेशो व्यवस्थित बसत नाही.
बसत नाही.
सगळ्यात पहिली जी चुकी होती ती म्हणजे 5 ते 6 कोंबड्यांमागं एक कोंबडा तुमचा आवश्यक आहे, ती सगळ्यात पहिली चुकी आहे. त्याच्यानंतर दुसरी चुकी जी अशी आहे की आपण जी पिल्लं निघाल्यानंतर त्यांना ब्रुडिंग केली पाहिजे. ब्रुडिंग म्हणजे काय करायचं ते पण तुम्हाला मी दाखवतो आता. सगळ्यात पहिली गोष्ट बघा, पक्षी सगळ्यात पहिला जमिनीपासून हा वर राहायला हवा आहे. तर तुम्ही जर तो वर ठेवला नाही तर जमिनीवरती ते त्यांची विष्ठा वगैरे असते, तिथं त्यांचं जेवण होणार आणि ते सगळं अडचण चालू होते.
बरोबर. हा.
आता बाहेर पावसाचं वातावरण आहे, पावसाळा पण चालू आहे, त्याच्यामुळे पक्षी आता हे काय सोडले नाही बाहेर. तर सगळ्यात पहिले असे बांबू पाहिजेत. बांबू जर नसतील तर काय उपयोग नाही. आणि आपल्या प्युअर गावरान पक्षाला वरती बसायची खूप इच्छा असते वरती, तर तुम्ही बघा ते सारखं वर उडी मारणार, वर उडी मारणार.
हो.
इकडं पण बघा, ते वर उडी मारूनच बसणार पक्षी.
त्याच्यामुळे बांबू करणं खूप आवश्यक आहे. त्याच्यानंतर ही जर खालची जी घाण असते, तूस म्हणतो आपण त्याला, भाताचा तूस, लाकडाचा भुसा, तो टाकून आपण आपली खालची जी घाण आहे ही व्यवस्थित ठेवली पाहिजे. आणि काय होतं, आता आपण इकडे तिकडे व्हिजिटला जातो किंवा आता माझ्या इकडे पण भरपूर लोक व्हिजिटला येतात, ट्रेनिंगला येतात, पिल्लं घ्यायला येतात, मोठ्या कोंबड्या घ्यायला येतात. जेव्हा ते येतात, आता तुम्ही आमच्या पायामध्ये चपला बघू शकता, एक दोन हे लाल चपला आहेत, ह्या चपला पण तुम्ही बघू शकता, इकडच्या ह्या मित्राच्या चपला पण तुम्ही बघू शकता.
हो.
हे सगळ्या सेम चपला तुम्हाला दिसतात ते. ह्याचं कारण काय आहे की जो व्हायरस असतो, आज दादा इथं आहेत तर उद्या थोड्या दिवसांनी परत दुसऱ्या फार्मवरती पण ते जाऊ शकतात.
बरोबर.
त्याच्यामुळे हे व्हायरस पसरापसरीचं काम हे चालू होतं. आता मी खुडूक कोंबड्याचं तुम्ही ज्या बसवता खेडेगावात पण प्रत्येक शेतकरी माझी बसवती, तर त्याला ते वेगळं कंपार्टमेंट नाही करत.
हो.
काय होतं, एका ठिकाणी ठेवतात, मग तिथं जाऊन कोंबडा त्रास देणार, दुसरी कोंबडी तिथं अंडा घालायला जाते, मग ते जुनं अंड नवीन अंड ते काहीच कळत नाही. आता त्याच्यानंतर मी सगळं सेक्शन कसं केलं तुम्हाला दाखवतो या.
बरोबर बरोबर.
आता हा अंडा घालायचा सेक्शन आहे, हा अंडा घालायचा सेक्शन आहे सगळा. आणि क्वालिटी काय असते तुम्ही ती बघू शकता. आता हे मोठं अंड आहे, हे थोडंसं नवीन नवीन कोंबडीच्या अंड्यावरती येते ना, ह्याच्या अंडी ही क्वालिटी तुम्ही बघू शकता कशी येते. आता हे अंड्याचा सेक्शन आहे आपला, हे सगळे याच्यामध्ये अंडी घालतात. ज्यांचा खाऊन पिऊन झालंय ते वरती बसतात. अजून एक सगळ्यात मोठी चुकी अशी आहे की शेतकरी काय करतो, सकाळी एकदा खायला ठेवलं, पाणी ठेवलं की परत त्याच्याकडे बघत नाही.
बरोबर.
आता आम्ही काय करतो, पावसाळा चालू आहे तर सकाळी पाणी ठेव 7 वाजता, कोमट पाणी बरं का, गरम पाणी ठेवतो आम्ही आता थंड पावसाळ्याच्या दिवसामध्ये.
बरं.
10 वाजेपर्यंत पाणी ठेवलं की आम्ही भांडी काढून टाकतो. बघा भांडी काढलेली आहे.
दिसत नाही. हां.
आता त्या किती वाजलेत, आता 1 वाजलेत. हेच तुम्ही 3-4 वाजता परत आम्ही परत खायला आणि पाणी ठेवणार. आता आपण त्यांना काय दिलं, मध्ये गॅप दिला.
बरोबर.
गॅप दिल्यामुळे काय होतं, त्यांचं जे खाल्लेलं आहे ते पण पचायला मदत होती, आणि जे आपण ठेवणार ते भरपूर पक्षी खातो.
हं.
असंच रताळ्यावानी मग 24 तास त्याच्या समोर ठेवलं की तो पक्षी खायला कमी पडतो, आणि खायला कमी झालं की अंडी कमी, अंड कमी म्हणलं आजारी पडणार, ह्या सगळ्या गोष्टी चालू होतात.
हां. बरं.
आता हा जो सेक्शन आहे माझा, आता हे जे गेट आहे, ह्या गेट का लावून घेतलेलं आहे की ह्या गेटच्या आतमध्ये सगळ्या खुडूक कोंबडे आहेत. तुम्हाला ते दाखवतो मी. खुडूक कोंबडे आहेत, खुडूक कोंबड्याचा सेक्शन आहे आमचा पिल्लं काढण्यासाठीचा.
बरोबर.
आता तो सेक्शन असा गेट लावून बंद काय केलेला आहे की जे कोंबडे आहेत किंवा नवीन कोंबडे आहेत, आता आपण तिकडे त्या खुडूक कोंबड्यांखाली अंडी बसवलेली आहेत, आणि ती बसलेली अंडी पशी जर कोंबडीने नवीन अंड लावून दिलं तर
त्याचा काय उपयोग होणार नाही.
ते त्याच्यामध्ये खराब होऊन जाणार. आपण म्हणणार इथून पिल्लू का निघलं, कारण ते 4-5 दिवसानंतर ते जाऊन अंड दिलंय ना.
बरोबर.
कारण आपण एकत्र अंड ठेवतो तेव्हा आपल्याला एकत्र पिल्लं भेटतात एकाच दिवसाची.
हां.
आपण ते पुढं मागं ठेवत बसलो की ते काय होतं, आज पिल्लू एक निघाल, उद्या परवा निघाल, मग त्याच्यात काय मजा नाही.
हं, हं.
त्याच्यामुळे आपण हा सेक्शन वेगळा केला की तिथं कोण जाता कामा नाही, आपणच जाऊ शकतो तिथं.
बरं.
आता हे गेट उघडलं, आता हे जे सेक्शन केलेलं आहे आपण हा खुडूक कोंबड्यांचा, आता इथं बघा एक कोंबडी बसलेली आहे वरती, हा का, तिथे एक कोंबडी आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता तिथे पण कोंबड्या आहेत. ह्याला आपण खुडूक म्हणतो, प्रत्येकाला माहित असेल खुडूक म्हणजे काय.
आता ह्याच्या खाली ना दादा मी इकडं हे काय तुम्ही म्हणता एवढं मोठं कोंबडीचं अंड आहे का, तर हे मी राजहंस अंड ठेवलेलं आहे.
हां.
राजहंस आहेत ना आपल्याकडे, त्याचं अंड ठेवलेलं आहे.
हां.
कोंबडी दादा अशी आहे, तिला कसं काही बी ठेवा, अंड ठेवा किंवा त्या अंड्याच्या साईजचं काहीतरी ठेवा.
बरोबर. हं, हं.
आता हे केवढं मोठं आहे, ह्याला पण ती काय करते, उभवती.
बरोबर. हां.
तुम्ही सापाचे अंडे ठेवा, नाही तर डायनासोरचं अंड भेटा, डायनासोरचं अंड ठेवा, त्यातून पिल्लू 100% ना 1000% काढणार. ह्याला म्हणतात कोंबडी. तर ते आपल्याकडे नैसर्गिकरित्या भेटलेलं एक आपल्याला आहे ना एक वरदान टाईप आहे की तुम्ही त्याच्यामध्ये अंडी ठेवा खाली आणि तुम्हाला ते पिल्लू काढून भेटणार.
बरोबर. म्हणजे free incubator.
ह्याचा वापर आपल्याला Free incubator म्हणजे आता मला सांगा, पाऊस पडतो आता बाहेर, लाईट गेलेली आहे, सगळं वाटू झालेलं आहे, वारं वावधान आहे, ह्याच्यामध्ये पण ती कोंबडी कुठं बसलेली आहे, पिल्लं काढायचं तिचं काम करते ना ती. आणि तिथं तुम्हाला लाईट गेली, पाणी गेलं, काय आहे का काय तमाशा?
बरोबर.
काहीच तमाशा नाही. त्याच्यामुळे हे नैसर्गिक जे इन्क्युबेटर आहे. आता तुम्ही म्हणसाल आता ह्याच्यावरती अशी लाईन का मारलेली आहे मी, दिसते का तुम्हाला लाईन मारलेली?
हो, हो, हो.
ही लाईन मारलेली काय आहे की आता ते बाहेरचे जे अंडे होते त्या शेडमधले, त्याच्यावरती लाईन मारलेली नव्हती मी, ह्याच्यावरती लाईन मारलेली आहे का की बाबा चुकून वाकून जर आमच्या कामगाराला कळलं पाहिजे नाही की बाबा हे नवीन अंड आहे का जुनं अंड आहे.
नव्हती. नवीन आहे की जुना आहे?
त्याच्यामुळे मी त्या खुडूक कोंबड्या बसायला लाईन मारून ठेवतो की जेणेकरून मला हे कळलं पाहिजे. तर प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरी समजा 15 अंडी 16 अंड्यांवरती कोंबडी जर बसत असेल तर लाईन मारून जर ठेवलं, नवीन कोंबडी जरी तिथं जाऊन अंड जरी दिलं तर आपल्याला कळू शकतं की बाबा हे अंड नवीन आहे की जुनं नाहीये.
बरोबर. एक नवीन. बरोबर.
मग आता पिल्लांची समजा प्रोसेस झाली, खुडूक कोंबड्यांची झाली, आणि आता इथं मुक्त आहे ना, कोणाचा संबंध नाही.
हो.
कोंबडीला जिथं वाटतं तिथं ती खुडूक बसते. बघा आता इथं पण बसलेली आहे, हा का इथं पण बसलेली आहे समोर. ह्या कोंबड्यांना जिथं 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 ते इथं वरती पण आहे वाटतं, बघा बरं. हा बघा इथं वरती पण आहे, इथं वरती पण कोंबडी. म्हणजे हा दादा एक आहे ना पक्षी आहे.
बरोबर.
आणि पक्षी म्हणल्यानंतर त्याला घरटं हे पाहिजेच.
पाहिजे.
आता हे आपण घरटी करून ठेवली, जिथं कोंबडीला बसायचंय तिथं बसू द्या. आणि तिथं ते आता समजा इथं कोंबडी आता ही बसली तर ती कोंबडी उतरली ना ती बरोबर तुम्ही कधी पण जाऊन मोजा, ती कोंबडी इथंच बसलेली असणार, ती उठणार नाही.
हां. हो, बरोबर, बरोबर.
आणि ती गावरान असल्यामुळे आता गावरान गाईचं वासरू कसं आपल्याच आईकडे जातं, तसं हे अंडी आणि कोंबडी म्हणजे लोचिंबक आहे, ती ऑटोमॅटिक खायला जरी उतरली ती वरच जाऊन त्याच कप्प्यामध्ये बसणार, ती दुसऱ्या कप्प्यात बदलत नाही.
बरोबर, बरोबर. बसत नाही. बरं.
तर तिथं आपण अंडी ती गोळा केलेली जी अंडी आहेत ती आपण तिथं ती ठेवू शकतो. आणि माझ्या शेतकऱ्यांनी एक एक कोंबडी खाली पिल्लं नाही ठेवली पाहिजे, त्यांनी काय केलं पाहिजे, 5-10 कोंबड्या एकत्र गोळा करून त्यांच्या खाली जर अंडी ठेवली तर काय होतं, एकत्र त्यांची बॅच निघते. एकत्र बॅच निघाल्यामुळे काय होतं, एकत्र त्यांना ब्रुडिंग करता येतं आणि एकत्र लसीकरण करता येतं, तेव्हा ती पिल्लं तुमची जगणार आहे. आता एखादा तुम्ही ऐकलं असेल की खेडेगावात एखादा रोग आला आणि अख्ख्या कोंबड्या मिळाल्या, तर त्याच्यामुळे लसीकरण करणं आणि ट्रेनिंग घेणं, कोणत्या तरी फार्मला जाऊन व्हिजिट करणं, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
हं. बरोबर. हां. मग आता आपण जी चर्चा केली की व्यवसाय मोठा होऊ शकतोय, फक्त त्याच्याकडे जोडधंदा म्हणून बघण्यापेक्षा व्यवसाय म्हणून बघितलं पाहिजे.
दादा, आता महाराष्ट्रामध्ये मी किती शेतकऱ्यांचं फार्म उभे केले, माझं स्वतःचं फार्म किती उभं केले, प्रत्येकजण आता यूट्यूबच्या माध्यमातून या न्यूजच्या माध्यमातून तर बघतोच आहे.
हां, बरोबर
पण <clears throat> ह्याला दादा आम्ही प्रत्येक शेतकरी ना, आम्ही आमच्या टीमचा, नेचर बेस्टच्या टीमचा प्रत्येक शेतकरी आम्ही म्हणून व्यवसाय म्हणूनच बघतो त्याच्याकडं.
बरोबर.
म्हणजे आम्ही त्याच्याकडं किंवा एक जोडधंदा किंवा आमचा घरचा खायचा खर्च निघू द्या, हे होऊ द्या, त्या गोष्टीने म्हणत नाही. जे त्याला जोडधंदा हा शब्द जो वापरायचे हा जुन्या काळी वापरायचे, आता जोडधंदा म्हणून नाही बघू शकत.
चालणारच नाही.
हा
आता विषय निघाला, तुम्ही म्हटलात महाराष्ट्रभर आपलं जाळं आहे, तर किती शेतकरी आपल्यासोबत जोडलेले आहेत?
हा हा. ते आता दादा आमचे 1,500च्या पुढे गेले ना शेतकरी, 1,500 लोकांच्या पुढे शेतकरी गेले. दर महिन्याला एक 40-30 लोक जॉईन होत चाललेले आहेत.
बरं.
100 पिल्लांच्या माध्यमातून, 2000 पिल्लांच्या माध्यमातून, 10,000 पिल्लांच्या माध्यमातून जर सगळे जॉईन होत चाललेले आहेत.
मग आता इतकी पिल्लं जर रिक्वायर्ड आहेत तर त्याच्यासाठी तुम्ही कसं त्याचं नियोजन करता?
दादा आम्ही काय करतो की आमचे जे सगळे शेतकरी आहेत, आमचे जे जॉईनला जो ग्रुप झालेले आहेत, त्यांना आम्ही प्रत्येकाला दादा कामं वाटून दिलेली आहेत की बाबा कुणी माझ्यासाठी अंडी काढा, कुणी मग त्या अंड्यांचा आम्ही पिल्लं काढायला वापर करतो किंवा विकण्यासाठी वापर करतो.
हां, बरोबर. हम्म,
कोण कोण असतं आमच्यामध्ये ते मास्टर झाले त्याच्यामध्ये, त्या दादा आम्ही तुमच्यासाठी पिल्लं काढून देऊ का?
बरोबर.
हा बाबा तू चल ठीक आहे, तू पिल्लं काढून दे.
हम्म, बरोबर.
त्याच्यामध्ये कोण कोण असे आहेत की दादा आम्ही नुसतं मोठं करतो, तुम्ही घेऊन जाऊ शकता का?
हम्म.
मग तसं आपल्याकडं सगळी टीमवर्क हे चालतं.
शेतकरी मित्रांनो, सौरभ सरांचा अनुभव आणि त्यांची यशोगाथा एका भागामध्ये सांगता येईल इतकी छोटी नक्कीच नाही आहे. सौरभ सरांची उर्वरित मुलाखत तुम्हाला भाग 2 मध्ये पाहायला मिळणार आहे. भाग 2 मध्ये आपण लहान पिलांचे ब्रूडिंग, भाग 2 मध्ये आपण लहान पिलांचे ब्रूडिंग, कुक्कुटपालन व्यवस्थापन, विक्री व्यवस्थापन, कुक्कुटपालनातील रोग आणि संभाव्य धोके, तसेच शेतकऱ्यांनी कुक्कुटपालनाला जोडधंदा न समजता मुख्य धंदा म्हणून का स्वीकारलं पाहिजे याच्याबद्दल आज सौरभ सरांचे अनुभव आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये नवीन विषयासोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.